नमस्ते. आता बघा बनवत आहे मसूर डाळ. मी कुकरमध्ये बनवत आहे. झटपट अशी होते आणि चवदारही होते. आता तेल, प्रथम तेल, नंतर मोहरी, जिरे, आता त्यामध्ये ठेचलेला लसूण आणि कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा छान असे मिक्स करून घेऊया. कांदा हा लालसर होऊन देऊया. बघा लालसर झालेला आहे. त्यामध्ये आता मी ॲड करणार आहे लाल तिखट आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे मसूर डाळ आणि हळद. आता त्यामध्ये मसूर डाळ स्वच्छ धुतलेली टाकते बघा कांद्यामध्ये आणि पाणी ॲड करते. पाण्याचं प्रमाण 2 ग्लास मी टाकलेलं आहे आणि मीठ चवीनुसार. आता ही डायरेक्ट मी कुकरला 2 शिट्या काढणार आहे. डायरेक्ट आता कुकरला लावते. बघा झालेल्या आहेत 2 शिट्या. थंड झाल्यावर झाकण ओपन केलं आहे आणि मस्त अशी मसूरचा डाळ झालेली आहे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. बघा मस्त अशी मसूर डाळ आणि चवदार.